नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण खूप धावपळीचं जीवन जगत आहे. तर आपलं दैनंदिन दैनंदिन जीवन जे आहे ते खूप धावपळीचं आहे. दिवसभर आपल्याला कामं असतात, जबाबदाऱ्या आणि ताणतणाव यामुळं मन थकलेलं असतं. तर संध्याकाळी आपल्याला अशा वेळेला झोप ही केवळ लागत नाही, तर शरीराची गरज नसून मनाच्या विश्रांतीचे एक साधन आहे, ती म्हणजे झोप. तर ही विश्रांती अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपताना नामस्मरण नक्की करा. नक्की करणं म्हणजे नक्की. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना नामस्मरण का महत्त्वाचं आहे याची आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तर आपल्या आयुष्यामध्ये दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट खूप महत्त्वाचा असतो. सकाळचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या उजे दिवसाच्या ऊर्जेवर परिणाम करतो, तसाच रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोल परिणाम करतो. झोप ही एक केवळ शारीरिक विश्रांतीसाठी नसते, तर मानती मानसिक शांतीसाठीही तितकीच महत्त्वाची असते. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी तुमचे जे कोणी इष्टदेवता आहेत त्यांचे तुम्ही नामस्मरण किंवा नामस्मरण करा किंवा स्वामींचे नामस्मरण अत्यंत प्रभावी आहे. तर दिवसभराची धावपळ, चिंता, मनाचा गोंधळ, मानसिक थकवा हे सगळं आपण रात्री झोपताना घेऊनच झोपतो. त्यामुळे झोपताना नामस्मरण केल्याने आपलं मन हळूहळू शांत होतं. तर दिवसभरामध्ये जी वादळं आपल्या मनामध्ये चालत असतात, जे विचार असतात आपल्या मनामध्ये किंवा अपयश आहे, ताणतणाव, हे सगळे कमी होऊ लागतात. कारण नामामध्ये एक गूढ शक्ती आहे. झोपण्याआधी जे शेवटचे विचार मनामध्ये असतात ते आपल्या मनावर कडक परिणाम करतात. जर ते विचार नकारात्मक भीतीचे असतील किंवा रागाचे असतील तर झोपेमध्ये तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात. पण जर आपल्या त्या जागेवर आपण एखादे पवित्र नाम घेऊ लागलो, जसं की श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी किंवा श्रीराम कृ श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त, तर आपल्याला झोपही शांत लागते. आपले मन झोपताना जर विचारांच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं असेल तर आपल्याला झोपही लागत नाही. तर आपण झोपण्यापूर्वी फक्त काही मिनटं श्री स्वामी समर्थ असं मनापासून जप केला तर आपले मन थोडं शांत होतं. नामस्मरण म्हणजे आपल्या दिवसभराच्या सगळ्या चिंता, अस्वस्थता आणि गुंतागुंतीतून बाहेर काढणारे एक साधन आहे.
तर झोप ही फक्त शरीराची विश्रांती नाही, तर ती मनाचीही विश्रांती असते. आणि झोपेच्या आधी जर आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना असेल तर त्या भावना झोपेतही टिकून राहतात. पण स्वामींचे नाव घेतल्यावर मन आपोआप शुद्ध होतं. झोपेआधी नामस्मरण करणे ही अशी एक क्रिया आहे जी आपल्या अंतर्मनावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, आपले विचार शुद्ध करते आणि नकळत आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो. झोपण्यापूर्वी घेतलेले नाम आपल्याला पुढील दिवसासाठी चैतन्य देते. आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो जेव्हा आपले मन अर्धगत अस अर्ध झोपेत असते. त्या क्षणी घेतलेले नाम हे आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते. आज अनेक लोक झोपेच्या गोळ्या घेतात, पण स्वामींचे नाव हे झोपेवरचे औषधच ठरू शकतं. कारण नाम घेताना आपली चिंता कमी होते, आपला श्वास हळू होतो आणि आपण गाढ झोपेमध्ये शिरतो. झोप चांगली लागली की दुसऱ्या दिवशीचा संपूर्ण दिवस उत्साही जातो. चांगली झोप मिळाल्याने आपल्या आपला उत्साह वाढतो, त्यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते, आपले विचार शुद्धच होतात, आपले आरोग्यही सुधारतं. रात्रीच्या अंधारामध्ये अनेकदा भीती, चिंता, नकारात्मक विचार मनामध्ये येतात, पण जर नाम सतत मनात असेल तर ते नकारात्मक विचारांना थारा देत नाही, त्यांचे रूपांतर सकारात्मकतेमध्ये होते. स्वामींचे नाव हे एक दिव्य सुरक्षा कवच आहे. झोपताना ते आपल्या आजूबाजूला एक अदृश्य बळ निर्माण करतं. झोपताना घेतलेले नाम म्हणजे स्वामींचे आभार मानणेच आहे. तर आपण दिवसभर स्वामींच्या कृपेने काम करतो, खातो, बोलतो, श्वास घेतो. त्यामुळे रात्री झोपताना फक्त पाच मिनटं स्वामींचं नाम घेणं गरजेचं आहे. त्यांचे आभार मान माना ही कृतज्ञतेची भावना आपल्यामध्ये नम्रता निर्माण करते. झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनावर सा साचलेली नकारात्मकता जी असते ती निघून जाते आणि त्यामुळे नामस्मरणानंतर शांत मनामध्ये एखादे उत्तर स्पष्ट दिसू लागते. रात्री झोपताना रोज एक मिनिटभर नाम घेत झोपणे ही शक्तिशाली साधना आहे. यामुळे मनामध्ये एखादी अस्थिरता किंवा भिंती भीती असेल तर ती नामाच्या प्रभावाने दूर होते. झोपताना नामस्मरण करणे हे अत्यंत साधं, सोपं पण अत्यंत प्रभावी साधन आहे. यामध्ये कोणतीही विशेष मुद्रा, आसन किंवा तंत्र लागत नाही किंवा आपल्याला पैसे लागत नाहीत. फक्त शांत मन आणि पवित्र भावना. म्हणूनच दररोज झोपण्याआधी काही क्षण आपल्या इष्टदेवतेचे किंवा स्वामी महाराजांचे नाम घ्यावे. तर झोपताना आपले शरीर जरी विश्रांती घेत असलं तरी मन खूप संवेदनशील असतं. अशा वेळेला जर आपण चांगले विचार किंवा स्वामींचे स्मरण करत झोपलो तर त्या भावना आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर रुजतात. हे नामस्मरण आपल्या आंतरिक शांतता, सुरक्षिततेची जाणीव आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते. काही लोकांना झोप येईपर्यंत सतत मनामध्ये विचार फिरत असतात, मन चंचल असतं. पण जर आपण झोपेच्या क्षणीही नामस्मरणाची सवय लावली तर विचारांची गर्दी कमी होते आणि एक प्रकारचा मानसिक त्रास कमी होतो. आपल्याला झोपताना मोबाईल, टी व्ही, चिंता, कामाचे विचार यामध्ये गुंततो, त्यामुळे झोपेची गुणवत्ता कमी होते. त्यामुळे झोपण्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवायचा, बसून किंवा झोपेमध्ये शांतपणे हात जोडून स्वामींचे नामस्मरण करा. सुरुवातीला जरी मन भटकलं तरी काही दिवसांमध्ये मन स्थिर होईल. रोज तुम्हाला ही सवय लागून जाईल. तर रोज झोपण्याआधी आपण पाच मिनिटे तरी नाम घेतलं तर हळूहळू ती सवय बनते. मग एक दिवस असा येतो की झोप येताना आपले मन आपोआप नामस्मरण सुरू करते. नामस्मरण हे केवळ आध्यात्मिक साधना नसून मनाला स्थिरता, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देणारा सहज मार्ग आहे. हे गरजेचं नाही की फक्त शांत झोप येण्यासाठीच नामस्मरण करावं. तर दिवसभरामध्ये कोणतेही काम करताना चालता, बोलता, उठता, बसता तुम्ही नामस्मरण करू शकता. दिवसभराच्या धावपळीमध्ये मन अस्थिर होतं, नकारात्मक विचार मनामध्ये येतात आणि अशा वेळेला नामस्मरण मनाला पुन्हा केंद्रित करते. सकाळी उठल्यावर नाम घेतल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मक होते आणि रात्री झोपताना नामस्मरण केल्यास मन शांत होऊन गाढ झोप लागते. दिवसभरामध्ये जर वेळ काढून थोडा वेळ जरी आपण नाम नामस्मरण केलं तर आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करते. नामस्मरणामुळे चिंता कमी होते आणि आत्मविश्वास आपला वाढतो. स्वामींशी आध्यात्मिक संपर्क अधिक दृढ होतो. नामस्मरण हे आपल्या मनाच्या सवयीमध्ये समाविष्ट झाले की आयुष्यातील बऱ्याच समस्यांना सामोरं जाणं सोपं होतं. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट हा नामाने करणे खूप गरजेचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी नामस्मरण करणे ही फक्त एक धार्मिक कृती नाही, तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पोषणही आहे. नामस्मरणाला आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनवा. दिवसाची सुरुवात आणि शेवट जर आपण श्री स्वामी समर्थ या नामाने केला तर तो दिवस आपोआपच अर्थपूर्ण होईल. झोपताना डोळे बंद असताना स्वामींचा चेहरा आपल्या मनाच्या डोळ्यांनी पहा, आपल्या डोळ्यासमोर आणा. त्यांच्या चरणी आपण आहोत असे समजून नामस्मरण करा. नामस्मरण करत करत झोप लागली तर हरकत नाही, कारण हे श्रेष्ठ आहे. कारण शेवटचा विचार हा स्वामींचा असतो. झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपलं मन शांत होतं, मानसिक अशांती कमी होते, चांगली झोप लागते, आध्यात्मिक ऊर्जा आपली वाढते, स्वामींचं संरक्षण लाभतं. तर रोज झोपण्यापूर्वीच पाच मिनटं शांत बसून किंवा झोपताना नामस्मरण करण्याची सवय लावली तर तुम्हाला जीवनामध्ये नक्कीच मोठे अनुभव भेटतील आणि नक्कीच बदल दिसेल.
दिवसभरामध्ये स्वामींचे नामस्मरण तर कराच, पण दिवसभराच्या विचाराने थकलेले मन रात्री स्वामींच्या नावाने शुद्ध करा. झोपण्यापूर्वीही नामस्मरण करा. झोपताना स्वामींचे नाम घेतल्यामुळे मन स्वामी स्वरूप चिंतनामध्ये झोपते. ही सवय आपल्या शरीराला आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देणारी आहे. दिवसभराच्या विचारांच्या गुंत्यातून मुक्त होण्यासाठी स्वामींचे नामस्मरण फार उपयुक्त ठरते. झोपताना घेतलेले नाम आपल्या मनाला शांती आणि सुरक्षेची जाणीव आणि स्वामींच्या सानिध्याचा अनुभव देत असते. दररोज संध्याकाळी झोपताना नामस्मरण करण्याची एक सवय म्हणा, तर ही सवय का होईना तुम्ही लावून घ्या दररोज झोप संध्याकाळी झोपताना नामस्मरण करण्याची. बघा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडून तुम्हाला दिसतील, म्हणजे बदल घडलेले दिसतील, अनुभव नक्कीच येतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.